मी आंबाड्याची भाजी घेतलेली आहे. ही आंबाडीची पानं पाहू शकता तुम्ही, या भाजीची पानं या अशा पद्धतीची असतात. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेत आहे. ही दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहे आंबाड्याची भाजी. आता मी कढईमध्ये ती शिजवून घेणार आहे. ते शिजवण्यासाठी फक्त ही पाण्यामध्येच मी ती शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी दीड तांब्या पाणी कढईमध्ये ओतून घेतलं आहे. ह्या दीड तांब्या पाण्यामध्ये मी ती भाजी छान गाळ शिजवून घेणार आहे. अशी म्हणजे मस्त अशी बा गाळ शिजून झाली पाहिजे ती भाजी. आता पाणी ओतून घेतलं आहे मी. आता पहा, एक बाजू म्हणजे मी हलवून ती छान शिजवून घेते. एक बाजू शिजलेली आहे. आता मी दुसऱ्या बाजूने तिला हलवून घेतली आहे आणि ती भाजी आता छान शिजू शिजण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवर. आता भाजी छान शिजली आहे. आता आपण ती चाळणीमध्ये ओतून घेऊ की जेणेकरून त्या भाजीतलं पाणी सगळं खाली जाईल आणि भाजीवरती राहील. ही काय पाणी सगळं त्यातलं मी काढून घेतलेलं आहे. आता इकडं हिरव्या मिरच्या, लसण घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या, लसण, मीठ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहेत. आता ह्या भाजीमधलं राहिलं साहिलं पण मी पाणी पिळून घेतलेलं आहे आणि आता ती भाजी एका बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. आता त्या भाजीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. ही अर्धी वाटी बेसन पीठ मी टाकून घेत आहे. त्यानंतर ही भिजवलेलं चणा डाळ टाकून घ्यायची. त्याच्यामध्येच मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते, त्या चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. जिरी, ओवा टाकून घ्यायचा आहे, हळद टाकून घ्यायची. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसण जे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचे. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे. मीठ मी हिरवी मिरचीमध्येच बारीक करून घेतलं होतं. आता हे सगळं एकत्र छान मळून घ्यायचं आहे, चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे त्या ह्याचा. या अशा पद्धतीने छान मळून घेतलं आहे, गोळा बनवून घेतला आहे. आता बोटांना तेल लावायचं आणि आपले बोटांचे ठसे उमटतील अशा पद्धतीचे मुटके बांधून घ्यायचे. आता सगळे मुटके मी अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी बांधून घेत आहे. सगळे मुटके आपले बनवून तयार झालेले आहेत. आता मी इकडं चाळणीला तेल लावून घेतले आणि कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं गॅसवर. त्या आता त्याच्यावर चाळणी मांडून घेतली आहे आणि त्या चाळणीमध्ये मी एक एक करून सगळे मुटके ठेवून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, सगळे एक एक करून मुटके मी ठेवून घेतलेले आहेत. आता सगळे मुटके आपले चाळणीमध्ये ठेवून झालेले आहेत. आता ह्याच्यावर आपण एक ताट झाकण ठेवूयात की जेणेकरून हे मुटके छान पाण्यावर वाफवले जातील. आता हे छान त्यात पंधरा मिनिट वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. पंधरा मिनिट झालेले आहेत, आपण ताट काढून घेऊ. आता हे मुटके छान वाफलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, छान उकडून निघालेले आहेत हे पाण्यावर व मुटके.
आणि आता हे शिजलेले उकडून घेतलेले मुटके आपण काय करणार आहेत, ह्या तव्यामध्ये शालो फ्राय करून घेणार आहेत. त्यासाठी मी सगळे मुटके तव्यामध्ये काढून घेतलेत आणि साईडनी दोन पळ्या तेल सोडून घेते. मी या दोन पळ्या तेलामध्येच मी मुटके छान तव्यामध्ये परतून घेणार आहे किंवा शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असलं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकतात. अगदी डीप फ्राय करून घेतले तरीही चालतात, पण मी सध्या शालो फ्रायच करून घेतलेले आहेत. आणि मी आता हे मुटके छान शालो फ्राय करून झालेले आहेत, एका ताटलीमध्ये काढून घेते. पाहू शकता तुम्ही आपले आंबाडीचे मुटके तयार. हे खायला खूप टेस्टी लागतात, तुम्ही करून पहा.